नमस्कार S T C family, तुम्ही मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला दिलेला प्रतिसाद खरोखरच सुखावणारा आहे. पण अजूनही बरेच प्रेक्षक आहेत जे आपल्या चॅनलला भेट देतात पण सबस्क्राईब करत नाहीत. कृपया S T C चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. सादर करीत आहोत कथेचा विसावा भाग. मॅरेज कॉन्ट्रॅक्ट झालं फायनल. माझ्या वडिलांचा साठावा वाढदिवस लवकरच येणार आहे. त्यानिमित्ताने आम्ही एक पार्टी देणार आहोत. त्या पार्टीमध्ये तुमच्या शेफने स्वयंपाक केला तर काय म्हणणं आहे तुमचं? मयंक बोलला. मला वाटतं की ते अशक्य आहे, मीत लगेच म्हणाला. मयंक ज्या प्रकारे मायाकडे पाहत होता आणि त्याच्या नजरेतून maya कशी त्याला आवडत आहे हे दिसत होतं, त्यावरून मीतने मायाला मयंकसाठी कुकिंग करण्यासाठी पाठवणे केवळ अशक्य होतं. पण का नाही? मयंकने विचारलं. आपल्या घरातील शेफ एखाद्या प्रसंगासाठी दुसऱ्याच्या मदतीला देणे ही खरं तर काही मोठी गोष्ट नव्हती, कारण माझी पत्नी इतर कोणत्याही व्यक्तीसाठी स्वयंपाक करू शकत नाही, मीत कडकपणे म्हणाला. मीतला काय म्हणायचं आहे हे समजायला मयंकला थोडा वेळ लागला, पण नंतर त्याला अचानक क्लिक झालं आणि त्याला कळले की हा स्वादिष्ट नाश्ता तयार करण्यामागे मायाचा हात आहे. या मुलीवर प्रेम करण्याचे आणखी एक कारण म्हणजे तिची असलेली कुकिंग स्किल. खरोखरच ती एक मॅरेज मटेरियल मुलगी होती. त्याने मायाकडे एक नजर टाकली. ती शांतपणे नाश्ता करण्यात मग्न होती. मयंकला आणखी बऱ्याच गोष्टी बोलायच्या होत्या, पण मीत आणि maya शांतपणे नाश्ता करत असल्याने त्याने त्या गोष्टी स्वतःजवळच ठेवल्या. तुम्हाला आणखी काही हवं आहे का? मायाने मयंकला विचारलं. मयंकची प्लेट रिकामी झाली होती आणि तो आणखी काही घेत नव्हता. मयंक विचार करत होता. म्हणजे चहा, कॉफी किंवा ज्यूसपैकी काही पाहिजे? मायाने नेमका प्रश्न विचारला. आणखी पराठे किंवा पॅनकेक्स मागितलं तर ती त्याला देऊ शकणार नव्हती, कारण आजोबांसाठी तिने एक पराठा आणि दोन पॅनकेक्स काढून ठेवले होते. मीतची परवानगी घेऊन ती आजोबांसाठी ते घेऊन जाणार होती. कॉफी चालेल मला, मयंकने उत्तर दिले. तुझ्यासाठी काय करू देत? ब्रेकफास्ट संपवण्यात मग्न असलेल्या मीतला मायाने विचारलं. मला सुद्धा कॉफी चालेल, मीत बोलला. नाश्ता इतका स्वादिष्ट झाला आहे की मी असा नाश्ता रोज खाऊ शकतो, मयंक डायनिंग टेबलवरून उठत म्हणाला. मायाने हसून त्याच्या या वाक्याला प्रतिसाद दिला.
नाश्ता संपून मीत आणि मयंक लिव्हिंग रूमकडे गेले. maya परीसोबत डायनिंग टेबल आवरू लागली. तिने तिघांसाठी कॉफी बनवली. मीत आणि मयंक लाईफस्टाईल इंडस्ट्रीजच्या काही कायदेशीर गोष्टींबद्दल बोलत होते. कोणत्या समस्या आहेत आणि कशा प्रकारे त्यांचं निराकरण करावं याबद्दल त्यांची चर्चा चालू होती. इतक्यात कॉफी घेऊन maya लिव्हिंग रूममध्ये आली. maya लिव्हिंग रूममध्ये आल्याचं बघताच मयंकने मीतसोबत चाललेला विषय थांबवला आणि स्वतःची ब्रीफकेस उघडून त्यात घेऊन आलेल्या मॅरेज कॉन्ट्रॅक्टच्या दोन प्रती त्याने बाहेर काढल्या. एक प्रत त्याने मीतला दिली आणि दुसरी मायाला. पाच सहा पेज असलेल्या त्या मॅरेज कॉन्ट्रॅक्टला पूर्णपणे डोळ्याखालून घालणं आणि त्यानंतर त्यावर सह्या करणं खरं तर मायाचं आणि मीतचं कर्तव्य होतं. पण तिने लगेच जिथे स्वाक्षरी करायची आहे ते पान उघडलं. मला पेन मिळेल का? तिने विचारले. इतक्यात मायाने पेन कसा मागितला म्हणून दोघांनी तिच्याकडे पाहिले. तू हे वाचणार नाहीस का? मीतने आश्चर्याने विचारले. अरे मला माहिती आहे की तू माझ्यासोबत अन्याय होईल अशा कुठल्याही अटी या कॉन्ट्रॅक्टमध्ये घालणार नाहीस आणि खरं सांगायचं झालं तर माझं तुझ्यासोबत ज्या परिस्थितीमध्ये लग्न झालं आहे त्यानुसार कोणत्याही अटी माझ्यासाठी वाईट असू शकत नाहीत. मायाने तिच्या कॉफीचा एक घोट घेण्यापूर्वी उत्तर दिले. खरंच त्या कॉन्ट्रॅक्टमधल्या अटी मुख्यतः तिच्या बाजूने होत्या, पण तिने सुद्धा राजने धोका दिल्यानंतर ज्या परिस्थितीमध्ये मीतसोबत लग्न केलं होतं त्यानुसार काही अटी कॉन्ट्रॅक्टमध्ये घालाव्यात असं तिच्या डोक्यात देखील नव्हतं. मला वाटतं तरीही तुम्ही ते वाचावं, मयंक बोलला. मयंकने स्वतःच त्या कॉन्ट्रॅक्टचा ड्राफ्ट तयार केला होता, त्यामुळे त्याला माहिती होते की त्या कॉन्ट्रॅक्टमधल्या अटींमुळे मायाचं कोणतंही नुकसान होणार नाही. पण तरी त्याला वाटत होतं की मायाने तो कॉन्ट्रॅक्ट वाचावा. त्याला आश्चर्य वाटत होतं की एखादी व्यक्ती स्वतःच्या आयुष्यातील इतक्या महत्त्वाच्या कॉन्ट्रॅक्टवर न वाचता स्वाक्षरी करत आहे. माझा मिस्टर राज्याध्यक्षांवर पूर्ण विश्वास आहे, maya म्हणाली. तिचा मीतवर पूर्ण विश्वास असल्याचं जरी तिने कबूल केलं असलं तरी मयंकच्या उपस्थितीमध्ये मीतला तिने मिस्टर राजाध्यक्ष नावाने संबोधलेलं मीतला आवडलं नाही. मयंकला माहिती होतं की त्या दोघांनी सोयीसाठी लग्न केलं आहे, ना की प्रेमातून, आणि शेवटी त्यांचा घटस्फोट होईल. त्यामुळे मायाने मीतला त्याच्या आडनावाने बोलवलेलं मयंकला खटकलं नाही.
उलट ते दोघे एकमेकांमध्ये जास्ती गुंतत जात नाहीयेत हे पाहून त्याला चांगलं वाटलं. मला वाटतं की तो माझी गैरसोय आणि फसवणूक होईल असे काही करणार नाही, maya स्मितहास्य करत मयंककडे पाहत म्हणाली. तिला कॉन्ट्रॅक्टवर सह्या करण्यात खरं तर आनंद होत नव्हता, पण तिने तसं केलं. maya परिस्थितीने खूप गरीब होती आणि मीत खूप जास्ती प्रभावशाली असल्याने त्याने ठेवलेल्या अटी कशाही असल्या तरी तशाच स्वीकारायच्या असं तिने ठरवलं होतं. मयंकने खिशातून पेन काढला आणि मायाला दिला. मायाने कॉन्ट्रॅक्ट टेबलावर ठेवला आणि त्यावर सही केली. मीतने कॉन्ट्रॅक्ट वाचायला सुरुवात केली होती. maya मीतचं कॉन्ट्रॅक्ट वाचून पूर्ण होण्याच्या आधीच सोफ्यावरून उठली आणि स्वतःची कॉन्ट्रॅक्टची प्रत घेऊन बेडरूमच्या दिशेने जायला निघाली. मिसेस राजाध्यक्ष, तुम्ही जसं स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टवर सही केली आहे तसं तुम्हा दोघांना एकमेकांच्या कॉन्ट्रॅक्टच्यावर सही करावी लागेल, मायाला थांबवत मयंक बोलला. दुसऱ्या प्रतीवर सही करण्यासाठी थोडा वेळ थांबावं लागेल, मयंक पुढे म्हणाला. मयंकच्या या वाक्याने maya थांबली आणि परत सोफ्यावर मीत कॉन्ट्रॅक्ट वाचून काढायची वाट बघत बसली. मीतने पूर्ण कॉन्ट्रॅक्ट वाचला. त्याने सह्या केल्या. मायाकडून त्याने तिची प्रत घेतली आणि त्यावरही सही केली. मायाने सुद्धा मीतकडून त्याची प्रत घेतली आणि त्यावर सही केली. मिस्टर माथुर, thank you, भेटूयात परत, maya मयंकला उद्देशून म्हणाली आणि सोफ्यावरून उठली. मिस्टर राजाध्यक्ष, मी दुपारी दादूंना भेटायला जाणार आहे. आपण संध्याकाळी तू घरी आलास की भेटूयात, लिव्हिंग रूममधून बाहेर पडण्यापूर्वी ती पुढे म्हणाली. मीतला ती असं का बोलवत आहे हे मीतला समजत नव्हतं. संध्याकाळी परत भेटल्यानंतर त्याबद्दल बोलायचं त्याने ठरवलं. Good morning boss, Rosie हॉस्पिटलच्या खोलीचा दरवाजा ढकलत म्हणाली. आदल्या दिवशी आजोबांनी तिला maya भेटायला येण्याच्या आधी भेटायला बोलवलं होतं. मीत आणि मायाने आयुष्यभर एकत्र राहावं यासाठी तिने आजोबांच्या वतीने प्रयत्न करावेत याची विनंती करण्यासाठी आजोबांनी तिला बोलावलं होतं. गुड मॉर्निंग रोजी, आजोबा बेडवरून उठत बोलले. रोजी रूमच्या आतमध्ये शिरली आणि नकळतपणे खोलीच्या मध्यभागी कॉफी टेबलवर पडलेल्या कापडाने टेबलावर असलेली धूळ साफ करू लागली.
मी तुला इथे साफसफाई करायला बोलवलं नाहीये, आजोबा कडकपणे म्हणाले. त्यांच्या या वाक्यावर रोजी थांबली. तुझ्याकडून मला काहीतरी हवं आहे, त्यासाठी मी तुला इथे बोलवलं आहे, आजोबा पुढे म्हणाले आणि तिला खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. तिने हातातील कपडा खाली ठेवला आणि बेडच्या बाजूला असलेल्या खुर्चीत बसायला आली. गुड, आजोबा म्हणाले. काय करणार, कामाची सवयच झाली आहे, खुर्चीवर बसत रोजी हसत म्हणाली. काय पाहिजे आहे तुम्हाला माझ्याकडून? रोजीने प्रश्नार्थक चेहऱ्याने विचारले. मीत आणि मायाने एकमेकांच्या सोबत आयुष्यभर राहावं यासाठी तू माझ्या वतीने प्रयत्न करावेस असं मला वाटतं, आजोबा बोलले. तुम्हाला काय म्हणायचं आहे की ते दोघे आयुष्यभर सोबत राहणार नाहीत? एका लग्न झालेल्या जोडप्याने आयुष्यभर सोबत राहावे म्हणून असे आणखी काय प्रयत्न करायचे असतात? आजोबांच्या वाक्याने रोजी गोंधळली. जे तिला दिसत होतं, मीत आणि maya विवाहित होते आणि एकच बेडरूम शेअर करत होते. पण त्या दोघांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आहे याबद्दल रोजी फारच अनभिज्ञ होती. पण आजोबांनी तिला सगळी परिस्थिती समजावून सांगितल्यानंतर मीत आणि maya एकमेकासोबत असे का वागत आहेत हे तिला कळायला लागलं. परंतु मग आज सकाळी मायाने मीतसाठी तयार केलेल्या ब्रेकफास्टबद्दल तिला आठवलं. ज्या माणसासोबत मायाने फक्त कॉन्ट्रॅक्ट म्हणून लग्न केले आहे त्याच्यासाठी इतक्या प्रेमाने तिने नाश्ता कसा बनवला असेल असा प्रश्न तिला पडला. पण मॅमनी आज सकाळी यंग मास्टरसाठी ब्रेकफास्ट बनवला होता आणि जितक्या प्रेमाने त्यांनी ब्रेकफास्ट बनवला होता त्यानुसार तर कुणालाही वाटणार नाही की त्यांचं एकमेकांवर प्रेम नाहीये, रोजी हसत म्हणाली. काय? मायाने मीतसाठी ब्रेकफास्ट बनवला होता? काय बनवलं होतं? आणि मीतने नाश्ता केला? आजोबांनी आश्चर्याने विचारलं. आपल्या नातवाला ते चांगलंच ओळखत होते. मीतने नाश्ता करावा म्हणून ते कितीतरी त्याच्या मागे लागत होते, पण मीतने कधी त्यांचं ऐकलं नाही. पण आज मायाने मीतसाठी नाश्ता तयार केला हे ऐकून ते आनंदी झाले. पराठे आणि पॅनकेक्स. यंग मास्टरनी स्वतःच नाश्ता बनवायला सांगितलं होतं, रोजी बोलली. पराठे आणि पॅनकेक्सबद्दल ऐकून आजोबा सुखावले. कितीतरी वर्षानंतर मीतने आज हे पदार्थ खाल्ले असतील या विचाराने त्यांना खूप आनंद झाला.
ते ब्रेकफास्ट करायच्या आधीच मी इकडे आले, रोजी पुढे म्हणाली. खूप छान. मला अशक्य वाटतील अशा गोष्टी सहज शक्य होत आहेत, आजोबा म्हणाले. त्या दोघांना अशा विचित्र परिस्थितीमध्ये ढकलायचं की एकमेकांवर अवलंबून राहण्याखेरीज त्यांच्याकडे दुसरा पर्याय राहणार नाही, आजोबा जोरात हसत बोलले. तसे पण ते दोघे एकाच बेडरूममध्ये राहतात, त्यांना आणखीन विचित्र परिस्थितीमध्ये टाकायला काय करायला पाहिजे, रोजी म्हणाली. वेगळे असे काय प्रयत्न करावेत हे तिला कळत नव्हते. ते दोघे खरं तर सोबतच आहेत असं त्यांच्याकडे बघून कोणालाही वाटलं असतं. खरं तर बॉस, त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपल्याला कुणालाच काही प्रयत्न करायची गरज नाहीये. ते दोघे आपसुकच एकमेकांच्या प्रेमात पडतील, रोजी म्हणाली. मायाच्या प्रेमळ आणि मीतच्या काळजी घेण्याच्या स्वभावावरून ते दोघे एकमेकांसाठी बनले आहेत अशी रोजीला खात्री होती. त्या दोघांनी हनीमूनला जाण्यासाठी तू मीतला पटवून दे, तो तुझे ऐकेल. पण हाच विषय मी काढला तर माझ्यावर ओरडेल. त्याला त्याच्या भाषेत समजावून सांगणं तुला चांगलं जमतं, आजोबा म्हणाले. लहानपणापासूनच रोजीने मीतसोबत भरपूर वेळ घालवला होता आणि त्याला काय आवडतं आणि काय नाही यासोबतच त्याला गोष्टी कशा पटवून द्यायच्या हे तिला चांगलंच माहिती होतं. आजोबांना खात्री होती की काही दिवस एकमेकांसोबत पूर्ण वेळ घालवला तर ते नक्की प्रेमात पडतील. ठीक आहे, मी प्रयत्न करेन, रोजी आजोबांशी सहमत होत म्हणाली. तिचे मीतवर प्रेम होते आणि मायाबद्दल तिला आपुलकी वाटत होती, त्यामुळे तिने या गोष्टींमध्ये आजोबांची सोबत करायला सहमती दर्शवली होती. मी तुमच्या काही मदतीला येत आहे हीच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी नक्की प्रयत्न करेन, रोजी म्हणाली. आजोबांसोबत तिने आणखी थोडा वेळ घालवला आणि त्यांचा निरोप घेऊन ती घराकडे निघाली. मीतला हनीमूनला जाण्यासाठी कसं पटवून द्यायचं हा विचार तिच्या डोक्यात चालू झाला.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.